मंडळी, आपल्या वाईट वागण्यामुळं, खोटं बोलण्यामुळं, चुकीच्या वर्तनामुळं आपली अपकीर्ती होत असते, चुकीचा प्रचार प्रसार लोकांच्या मध्ये होत असतो. लोकांमध्ये ती चर्चा होऊन सुद्धा जर आपल्याला काडी मात्र फरक पडत नसेल तर मग काय आपणाला माणूस म्हणता येणार नाही. हे मी म्हणत नाही, संत तुकाराम महाराज आम्हाला पटवून सांगतात. आता हे सगळं सांगायचं कारण म्हणजे आज 27वा अभंग आहे संत तुकाराम महाराजांचा. मूळ गाथेमध्ये जो अभंग आहे तो 2562 क्रमांकाचा हा अभंग आहे. माझ्या हातामध्ये ही जी गाथा आहे संत तुकोबांची, याच्यामध्ये जे हे 100 अभंग आहेत त्यातला आजचा हा 27वा अभंग मी तुम्हाला सांगतो. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज आम्हाला पटवून सांगतायत, मोलाचा सल्ला देत आहेत खरं तर, की जेणे वाढे अपकीर्ती सर्वार्थी ते वर्जावे, जेणे वाढे अपकीर्ती सर्वार्थी ते वर्जावे, सत्य रुचे भलेपण वचन ते जगासी, होई जते शुद्ध त्यागे वावगे ते सारावे, तुका म्हणे खोटे वर्म निंद्य कर्म काळेमा. या अभंगाचा अर्थ असा आहे, पहिल्या ओळीमध्येच तुकाराम महाराज स्पष्ट करतायत की जेणे वाढे अपकीर्ती सर्वार्थी ते त्यागावे, म्हणजे ज्यांना अपकीर्ती वाढते, आपली चुकीचा प्रचार प्रसार होतो, ते सगळं आपण टाळावं, म्हणजे सर्वार्थी ते वर्जावे असं त्यांनी म्हटलेलं. समजा मी दारू पितोय, सगळ्या गावाला कळतंय आणि ते चुकीचं आहे हे मला कळतंय, कोणीतरी चार लोक समजुतीनं मला सांगतायत, पण ऐकण्याच्या मी मनस्थितीमध्ये नसेल तर मग याला काय म्हणावं. तुकाराम महाराज फार चांगलं सांगतायत की जेणे वाढे अपकीर्ती, आपली अपकीर्ती जर वाढत असेल तर पटकन ती गोष्ट आपण टाळावी. सर्वार्थी ते वर्जावी म्हणजे सगळ्या अर्थानं ते टाळलं पाहिजे, आपण पहिल्यांदा ते टाळलं पाहिजे. पुढे जाऊन आम्हाला संत तुकाराम महाराज असं म्हणतायत की सत्य रुचे भलेपण वचन ते जगाचे, म्हणजे लोकांना जगाला सत्यच रुचतं हे लक्षात घ्या. जरी खोटं बोलत असलो ना, आपलं किती जरी असा समज असला, अनेकांचा आता असा समज आहे की खोटं बोलल्यानंतर सगळं होतं, तर खोटं काही जास्त काळ चालत नाही. म्हणजे एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं बोलावं लागतं, तर ते जास्त काळ चालत नाही. कधी ना कधी आपलं पितळ उघडं पडतं, कधी ना कधी आपलं बिंग फुटतं आणि मग आपल्याला खऱ्याचा सामना करावा लागतो. त्यामुळे तुकाराम महाराज असं म्हणतात की सत्य रुचे भलेपण वचन ते जगाचे, जे सत्य आहे, जे सत्य वचन आहे ते जगाला रुचतं. पुढच्या ओळीमध्ये, तिसऱ्या ओळीमध्ये तुकोबा आम्हाला असं सांगतायत की होई जते शुद्ध त्यागे वावगे ते सारावे. त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं आपण काय करावं, शुद्ध होण्याचा प्रयत्न करावा. जे वाईट आहे, चुकीचं आहे ते टाळावं आणि शुद्ध व्हावं. जे वावगं आहे ते दूर सारावं. आणि शेवटची ओळ, तुका म्हणे खोटे वर्म निंद्य कर्म काळीमा. जे खोटं आहे ते आपणाला पटकन टाळता आलं पाहिजे, नाहीतर मग आपली निंदा व्हायला लागते, आपण निंदेला पात्र होतो मग, आणि त्याच्यामुळं आपल्याला काळीमा फासू लागू शकतो. लक्षात ठेवा, निंदे कर्म काळीमा. म्हणजे प्रत्येक अभंगामध्ये आम्हाला संत तुकाराम महाराज काहीतरी फार चांगला मोलाचा सल्ला देत आहेत, संदेश देत आहेत. आणि तुकोबांचे अभंग फार कुठेतरी तुम्हाला हवेमध्ये नेत आहेत, काहीतरी परिकल्पना आम्हाला सांगतायत, काहीतरी काल्पनिक सांगतायत, जे शक्य नाही असं सांगतायत असं नाही. प्रॅक्टिकली आम्हाला तुकोबांचे अभंग काहीतरी शिकवतात. लौकिक जगातच, लौकिक आयुष्यामध्येच, या भौतिक आयुष्यामध्येच कसं जगावं हे फार चांगल्या पद्धतीनं तुकोबा मला सांगतायत. न भंगणारे अभंग आहेत तुकोबांचे. त्यामुळे आजचा अभंग आपल्याला कसा वाटला? अभंग आवडला असल्यास निश्चितपणानं लाईक करा. आजच्या 27व्या या अभंगाबद्दल आपलं मत मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण या चॅनेलवरती आपण हे अभंग शतक करतोय आणि स्वतंत्रपणे या सगळ्या अभंगांची प्लेलिस्ट सुद्धा आपण केलेली आहे. सगळे अभंग एकत्रितपणाने पाहण्यासाठी त्या प्लेलिस्टवरती आपण निश्चितपणाने जाऊ शकता. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.